नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो होतो आणि मी आलेलो होतो आज चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
नमस्कार.
तर सर्वप्रथम आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
मी संदीप मुरलीधर गडाख, राहणार चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर आपण गेल्या वर्षी बायोलॉजिकल फर्टिलायझर घेतलं होतं आपल्या कंपनीचं, सहा बॅगांचं किट घेतलेलं होतं आणि हे तुमचे पाहुणे होते ना गाजरवाडीचे, तर तुम्ही गोण्या घ्यायलाच तिथं आलेले होते आणि तुम्ही वापरलं.
हो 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 हो.
तर तुम्ही प्रतिक्रिया द्या की तुमचं गेल्या वर्षी जे कांद्याला खत वापरलं, तुमच्या आजपर्यंत कांदे टिकले, कांद्याला कसा आवरेज मिळाला आणि पुन्हा तुम्ही आता खत घेतलेलं आहे जवळजवळ पाच एकरासाठी, तर तुम्हाला काय वाटलं, रिपोर्ट कसा वाटला?
मी मागच्या वर्षी एक एकरचा डोस घेतला होता.
बरोबर
एक एकरासाठी कांद्याला खत टाकलं होतं ते.
बरोबर
त्याचा रिझल्ट आता मी साधारणतः आठ अकरा दोन हजार चौदाला शेवटचा कांद्याचा ट्रॅक्टर विकला सहा हजार शंभर रुपयांनी.
बरोबर बरोबर. तर
कांदे व्यवस्थित माझे टिकले, त्यामुळे मी हा पाच एकरचा डोस आता घेतला.
तर इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते तुम्ही?
सर्व शेतकरी बांधवांना असं कळवण्यात येतं की प्रत्येकाने या कांद्या हा खताचा डोस वापरला पाहिजे.
कारण की हे जे खत येतं हे बुरशीजन्य दुय्यम अन्नद्रव्ययुक्त येतं आणि आपण सर्वात प्रथम प्रथम अन्नद्रव्ययुक्त खत टाकत असतो. प्रथम अन्नद्रव्य म्हणजे रासायनिक खत एन पी के, जे दहा सव्वीस सव्वीस पंधरा पंधरा वीस वीस झिरो, तर हे केमिकल वर्गीय खत असतं. आणि आपल्याला जमिनीमध्ये बागायत जमीन असल्या कारणाने कारणाने पीएचचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, जमीन क्षारयुक्त होत चाललेली आहे केमिकल खताने. तर हे शंभर टक्का लागू पडत नाही केमिकल खत. जे दहा सव्वीस सव्वीस टाकलं ती पन्नास टक्के वायाला जाते खाली, त्याचं रूपांतर क्षारामध्ये होतंय, पाणी मोचड होतंय, जमीन डीपसॉइल होती, परिपूर्ण खत लागू होत नाही, पन्नास टक्के वायाला जातं. तर बायोलॉजिकल खत म्हणजे दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खत, याच्यामध्ये कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर, म्हणजे याच्यामध्ये कॅल्शियम म्हणजे काय की हाडापासून बनलेली एक पावडर येते कॅल्शियम फॉस्फरस, जी बोनमिल पावडर येते आपली. त्याच्यानंतर मायक्रोरायझा बुरशीनाशक युक्त आपली येते bio power six G plus, त्याच्यामध्ये humic amino fulvic seaweed organic protein असं येतं. त्याच्यानंतर आपलं येतं जय किसान पोटॅश, त्याच्या पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया असतो, पोटॅशचा बॅक्टेरिया. त्याच्यानंतर बायो एनपीके येतं, त्याच्यामध्ये rhizobium azotobacter P S B K M K M B बुरशीजन्य येतं, ते अपटेक पण वाढवतं आणि दुय्यम अन्नद्रव्य पण पुरवठा करतं. त्याच्यानंतर कांदा स्पेशल येतं, phosphate solubilising fungal bio fertiliser, जे जमिनीतील फंगस कमी करून जमिनीतील दुय्यम अन्नद्रव्य पुरवठा करण्यासाठी कार्य करतं. तर असं सहा प्रकारच्या ज्या गोण्या आहेत आमच्या कंपनीच्या, ह्या ज्या बागायत जमिनी झालेल्या आहेत, चांदोरी झालं, निफाड झालं, तर ह्या जमिनीमध्ये लोकांनी रासायनिक खत टाकून टाकून जमीन नापीक करून टाकलेले आहे, म्हणून पीक चालत नाही. जे बी रासायनिक खत टाकलं ते वायाला जात आहे. म्हणून जर तुम्ही शंभर टक्का रासायनिक खत टाकत असाल तर तुम्हाला उत्पादनामध्ये शंभर टक्का घटच होणार आहे. जर तुम्ही दुय्यम अन्नद्रव्य प्रथम अन्नद्रव्य मिक्स करून खतं टाकले तर शंभर टक्का उत्पादनात वाढ येणार आहे. कारण की आम्ही आतापर्यंत शंभरपेक्षा अधिक व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ज्या ज्या लोकांनी आमचे खतं बागाला टाकले, कांद्याला टाकले, तर ह्या लोकांना शंभर टक्का आपल्या शेतकरी बांधवांना उत्पादनात शंभर टक्का भर मिळाली, कांदे टिकले. जर कांदे टिकले तर आपलं पैसा होणार आहे. जर कांद्यात जर दोन आणि तीनचा ॲव्हरेज मिळाला तर आपला खर्च सुद्धा निघत नाही. जर कांद्याला तुमचा जर पाच आणि सहाचा ॲव्हरेज, सातचा ॲव्हरेज जर बसला तर तुम्हाला परवडेबल राहणार आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी आमच्या Jay Kisan Green India Technology च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. त्याच्यानंतर हे जे बघू शकताय, जवळून दाखवा की ह्या अशा सहा प्रकारच्या गोण्या येत आहे आमच्या, त्याच्यामध्ये तुम्ही मिक्स करून टाकू शकताय. संदीपभाऊ गडाख चांदोरी यांनी घेतलेलं आहे खत आणि त्यांना याचे रिपोर्ट एकदम अगदी चांगले मिळालेले आहे. आजही बघू शकताय तुम्ही, हे कांदे त्यांनी खाण्यासाठी ठेवलेले आहे आणि खूप चांगले क्वालिटीचे कांदे आहेत. धन्यवाद संदीप.
धन्यवाद.